त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, कधी ईडी मागे लागेल, मला काही फरक पडत नाही, मी रोड छाप आहे, माझ्याकडे काहीच नाही मिळत.
ईडीची भीती.
आज भाजपच्या विरोधात बहुजनचा एकही कार्यकर्ता बोलत नाही, फक्त बोलतो तो एक Janardan Patil. आमच्या होती त्यावेळी बॉबी शेठ हे भाई ठाकूरचे भाचे होते, म्हणजे त्यांच्या मोठ्या बहिणीचा मुलगा, Hitendra ठाकूरच्या मोठ्या बहिणीचा मुलगा, आणि त्याने ज्या घरच्या लोकांना ही सगळी गोष्ट समजावून सांगून सुद्धा त्याच्यावरती काय सगळ्यांनी दुर्लक्ष केलं गेलं. चौधरीला मी आज फोन करून सांगितलेलं आहे, मी तिला विनंती केली, ताई बोललाय तिला, तिला प्रेमाने सांगितले का तुम्हाला त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकायचं आहे, ही प्रेमाची भाषा झाली, नाही तर मी सोमवारी येणारच आहे. बहुजन विकास आघाडीचा पालघर जिल्हा सेक्रेटरी duplicate औषध बनवतो असा आमचा आरोप नाही, तर ड्रग्स ऑफिसरने त्याच्यावरती कारवाई केलेली आहे.
नमस्कार. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण एक अशी बातमी केली होती की वसई विरारमध्ये ब्रीथ केअर नावाचं हॉस्पिटल आहे, जिथे शिकाऊ डॉक्टर जे आहेत ते आहेत, काही डॉक्टर असे आहेत ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे. आणि या संपूर्ण घटनेची जी मास्टर माइंड आहे भक्ती चौधरी, जे वसई विरार महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी आहेत, त्यांनी या संपूर्ण घटनेमध्ये जे आहे ते छुप्या पद्धतीने हॉस्पिटल जेव्हा बंद झालेलं ते पुन्हा चालू करण्यास मदत केली. त्याच्यावरूनच आपण समजू शकतो की वसई विरारमध्ये महानगरपालिकेच्या अंतर्गत आरोग्याचा किती मोठा काळा बाजार सुरू आहे आणि हा काळा बाजार पुन्हा एकदा पर्दाफाश याचा संपूर्ण गोष्टीचा जो केला आहे ते आहे शिवसेनेचे पदाधिकारी Janardan Patil यांच्याशी आपण आज बोलणार आहोत आणि ह्या संपूर्ण घटनेबाबत माहिती घेणार आहोत, कारण पुन्हा एकदा एक आरोग्याचा काळा बाजार जो आहे तो समोर आलेला आहे. वसईच्या सातिवली परिसरामध्ये असलेलं महिला बाल संगोपन केंद्र जे आहे त्या ठिकाणी जे आहेत त्या खोट्या नकली duplicate आपण म्हणू शकतो अशी औषधं जी आहेत ती वाटप केली जातात. गेल्या काही महिन्यांपासून मामांना संपूर्ण घटनेची माहिती मिळत होती आणि अखेर पत्रव्यवहार करून त्यांनी FNDची या ठिकाणी रेड केली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट झालं की ही संपूर्ण जी आहेत ती खोटी औषधं वाटली जात आहेत. आणि जेव्हा गर्भवती महिला जी असते, जी एकदम क्रिटिकल स्टेज असते, एक ऑपरेशन सर्जरी या सगळ्या क्रिटिकल गोष्टी याच्यामध्ये असतात, अशा वेळी ज्या बाळाला जेव्हा जे औषधं मिळतात त्याच्यामध्येच बाळ जे जगतो की मरतो हे ठरवलं जातं. अशा वेळी जे ती खोटी औषधं दिली जात आहेत. या संपूर्ण गोष्टीचा जेव्हा पर्दाफाश झाला, 7 जणांवर संपूर्ण घटनेमध्ये गुन्हा दाखल झाला आणि जेव्हा माहिती काढली तेव्हा असं कळलं की बहुजन विकास आघाडीचे पालघर सेक्रेटरी आहेत अनिस शेख म्हणून, ते हे संपूर्ण गोष्टीचे मास्टर माइंड आहेत. सध्या ते बाहेरगावी आहेत त्यामुळे त्यांना अटक झाली नाही आहे, कारवाई झाली नाही, परंतु जे ह्या सगळ्यामध्ये मिळालेले आहेत अशा 7 जणांवर जे आहे ते Janardan Patil आणि त्यांच्या टीमनी जे आहे ते एकत्रित येऊन जे ते गुन्हा दाखल केलेले आहेत. आपल्याला समजू शकतं जर वसई विरारमध्ये महानगरपालिकेच्या क्षेत्रांतर्गत इतका मोठा काळाबाजार सुरू असेल तर भक्ती चौधरी कदाचित खरंच कशासाठी खुर्चीवर बसले आहेत हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. खोटी आणि नकली औषधं वाटली जात आहेत, duplicate हॉस्पिटल्स जे आहेत ते चालवले जात आहेत आणि ह्या ठिकाणी जे आहे ते इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आरोग्याच्या बाबतीत सुरू आहे, त्याचा पर्दाफाश करायला ज्यांनी सुरुवात केली आज आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा एकदा एक मोठी लढाई तुम्ही लढायला आता सुरू केलेली आहे, कुठेतरी आता पर्दाफाश झालाय, पुढे काय कारवाई करायची इच्छा आहे?
बघा, हा हनीश शेख आज दुबईमध्ये आहे असं आम्हाला माहिती मिळाली आहे आणि आम्हाला पोलिसांना आमची एक विनंती आहे की हनीश शेख जो बहुजन विकास आघाडीचा पालघर जिल्हा सचिव म्हणजे सेक्रेटरी आहे, त्याचं बॅनर आहे, त्या बॅनरवर आम्ही आरोप नाही करत, त्या बॅनरवर त्याचं नाव आहे, त्याला सजा झाली पाहिजे. आणि त्याची टीम, त्याच्या पलीकडे त्याच्यात मास्टर माइंड कोण आहेत, बहुजनचे काय कार्यकर्ते आहेत का? प्रवीण राऊतचं नाव तर पूर्वीपासूनच येत होतं. आम्ही 14-16मध्ये जेव्हा बॉबी शेठ आणि आम्ही लढाई चालू केली तेव्हा प्रवीणचं नाव खुल्लं येत होतं. आणखीन एक बहुजनचा बडा नेता आहे, त्याचं नाव घेत नाही मी आज, पण ते येईल लोकांच्या समोर, अशी नावं येत होती. त्यावेळी बॉबी शेठ हे भाई ठाकूरचे भाचे होते, म्हणजे त्यांच्या मोठ्या बहिणीचा मुलगा, Hitendra ठाकूरच्या मोठ्या बहिणीचा मुलगा. आणि त्याने ज्या घरच्या लोकांना ही सगळी गोष्ट समजावून सांगून सुद्धा त्याच्यावरती काय सगळ्यांनी दुर्लक्ष केलं गेलं. आम्ही मित्र म्हणून त्याच्या जोडीला उभे राहिले आणि लढाई लढले. त्याने तेव्हाच सांगितलेलं की एक असा असा दिवस एक येईल की विरार वसईमध्ये हा हनीश शेख duplicate औषधं आणणार आहे आणि मी जिवंत आहे तिथपर्यंत मी होऊन देणार नाही. आज बॉबी शेठ नाही आहेत आणि विरार वसईमध्ये duplicate औषधं चालू झाले. ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे तो शोधला पाहिजे. त्याच्या मागे महानगरपालिकेचे आरोग्य खात्याचे कोण अधिकारी आहेत जे हनीश शेखला सपोर्टर आहेत, त्याला नगरपालिकेची टेंडर दिली जातात. जो duplicate औषधं वापरतो त्याला नगरपालिकेची टेंडर का दिली जातात? तर पहिली त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे असं मी त्या भक्ती चौधरीला मी आज फोन करून सांगितलेलं आहे. मी तिला विनंती केली, ताई बोललाय तिला, तिला प्रेमाने सांगितले का तुम्हाला त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकायचं आहे, ही प्रेमाची भाषा झाली, नाही तर मी सोमवारी येणारच आहे, मी आयुक्ताला भेटणार आहे, माझं निवेदन देणार आहे. आणि आज जर आमच्या गोष्टीवरती ऐकलं नाही तर महानगरपालिकेवरती एक मोठं आंदोलन केलं जाईल शिवसेनेच्या माध्यमातून.
पण मामा, जे आयुक्त आहेत किंवा भक्ती चौधरी आहेत ह्यांच्याकडे अनेक तक्रारी जातात हॉस्पिटल्सला घेऊन, विविध गोष्टींना घेऊन, पण भक्ती चौधरी आत्तापर्यंत अशा हॉस्पिटलना सपोर्ट करते जिथे शिकाऊ डॉक्टर आहेत. मग तुम्हाला वाटतं या संपूर्ण प्रकरणामध्ये ती कारवाई करेल?
भक्ती चौधरीच्या मागे कोण उभा आहे त्याचा पण शोध लागला पाहिजे. भक्ती चौधरी दबावाखाली काम करू शकते. आज इथे 150 करोडचं वर्षाला टर्नओव्हर होतं असं मला बॉबी शेटने सांगितलेलं आहे. 150 करोडचा वर्षाला टर्नओव्हर आहे मेडिकलचा, आणि त्याच्यातनं बॉबी शेटला जरी 5% कमिशन देत असते तरी कितीतरी करोड रुपये त्याला वर्षाला मिळत होते, मिळाले असते.
हो.
परंतु त्या माणसाने ते सगळं ठुकरावलं, त्याच्या सख्या फॅमिलीबरोबर विरोधात गेला तो आणि त्यांनी त्याच्यावरती स्वतः केसेस करून घेतल्या. म्हणजे ह्याच लोकांनी त्याच्यावरती 5 लाखाचा खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. जो माणूस करोड रुपये ठुकरावतो तो 5 लाखाची खंडणी घेणार आहे का? आणि आम्ही लढा दिला लोक त्यासमोर. आज जनता आमच्या पाठीशी आहे, मेडिकलचे लोक सगळे आमच्या जोडीला आहेत. आणि आज दिसून आलं ना, बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना पण समजून आलं ना का तुमचा बहुजन विकास आघाडीचा पालघर जिल्हा सेक्रेटरी duplicate औषध बनवतो असा आमचा आरोप नाही, तर ड्रग्स ऑफिसरने त्याच्यावरती कारवाई केलेली आहे.
नक्कीच. महानगरपालिकेच्या केंद्रामध्ये असं जर होतंय तर आज वसई विरारमध्ये काही मोठे हॉस्पिटल्स पण आहेत, त्यांच्यामध्ये पण असं होत असेल?
हजारो लोकांच्या जीवाने हे लोक खेळतात.
तुमच्याकडे कमी काय आहे, तुमच्याकडे काय कमी आहे मला सांगा. आम्ही रोड छाप आहे, आमच्याकडे काहीच नाही. तुमच्याकडे काय कमी आहे आणि अजून काय पाहिजे तुम्हाला? जर तुमचा कार्यकर्ता, तुमचा पालघर जिल्ह्याचा सेक्रेटरी जर duplicate औषध बनवतो आणि बहुजनचे काय मेन म्हणजे सर्व Hitendra thakur ते त्याच्यावर दुर्लक्ष करतात, मग याच्यापेक्षा मोठी काय असू शकते मला सांगा.
तुम्हाला वाटतं बहुजन विकास आघाडीच्या लोकनेत्यांना हे सगळं माहीत असेल?
आम्ही 16पासून बोलत आलेत ना, आमच्यावर लक्षच नाही कोणी दिलं. 16पासून आम्ही ही लढाई लढतो, केसेस झाल्या आमच्यावरती, आमची लफडी झाली, मारामाऱ्या झाल्या, पण त्याच्यावरती कोणी लक्ष दिलेलं नाही. जर त्यावेळी लक्ष दिलं असतं तर आज duplicate औषध वसई विरारमध्ये आले असते का?
या संपूर्ण घटनेमागे मामा तुम्हाला वाटतं की बहुजन विकास आघाडीचे जेवढे मोठे नेते आहेत त्यांना या गोष्टीची माहिती असेल?
आम्ही तुम्हाला सांगितलं ना, नावासहित सांगतो ना, प्रवीण राऊत ही बहुजन विकास आघाडीची स्टेअरिंग आहे, त्याच्या मागे आणखीन एक नेता होता. 17 लोकांची नावं घेणं मला योग्य वाटत नाही. आता पोलिसांनी शोधावं ह्याच्या मागे महानगरपालिकेचे अधिकारी कोण आहेत, त्यांना दबाव आहे का, त्याच्या मागे पोलिसांनी त्याचाही शोध लावा.
महानगरपालिकेवर आता प्रशासकीय आहे, त्याच्यामुळे काय आहे की भाजप झालं, त्यानंतर महायुती.
भाजपची सत्ता आल्यानंतर, मी असं नाही सांगत, भाजपची सत्ता आल्यानंतर इथे आमदार भाजपचे आहेत, खासदार भाजपचे आहेत, महाराष्ट्र सरकार भाजपचं आहे, दिल्लीमध्ये सरकार भाजपचं आहे, महानगरपालिकेमध्ये प्रशासक बसले म्हणजे भाजपच आहे.
हो.
म्हणजे भाजपची सत्ता आल्यानंतर इथे duplicate औषध चालू झाली. मग आता माझी त्यांना तिन्ही आमदारांना, त्यांच्या एक खासदारांना माझी विनंती आहे की तुम्ही खरोखर सच्ची लढाई लढता तर या आमच्या जोडीला, आपण सगळे मिळून लढू आणि तो अनिश्चित त्याला जास्तीत जास्त सजा कशी देता येईल ती देऊ.
विलास तरेंच्या संपूर्ण विधानसभेत झालेलं आहे.
विलासतरीच्या मतदारसंघातला हा विषय आहे, बोईसर मतदारसंघातला हा विषय आहे. मी विलास तरेला आत्ता फोन केलेला होता, कदाचित ते कुठे मीटिंगमध्ये असतील किंवा कामात असतील, नाही तर मी संध्याकाळी जाऊन त्यांच्या घरी बसणार आणि त्यांना सांगणार आहे की तुम्ही हा विधान परिषदमध्ये उपस्थित करा हा प्रश्न, कारण हा तुमच्या मतदारसंघाचा आहे. तुम्ही नाही केला तर आमचे शिवसेनेचे लोक आहेत करतील. गेल्या टायमाला सुद्धा महानगरपालिकेचा विषय होता तेव्हा आमचे सुनील शिंदेनी उपस्थित केला होता प्रश्न.
हो.
महानगरपालिकेला फक्त गुल लावलेलं, मोर्चे काढले, काम केलं नाही, काम आम्ही केलं. आता लोकांना कळलं पाहिजे महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही ते.
जसं की आता अधिवेशन चालू होणार आहे काही दिवसामध्ये, अधिवेशन चालू होणार आहे.
30 तारखेला अधिवेशन चालू होणार आता.
अधिवेशनामध्ये मामा आरोग्याचा खूप मोठा मुद्दा आहे वसई विरारमध्ये, फेल आरोग्य आहे, तर त्याच्या बाबतीत आता काय इच्छा आहे बोलायची?
बघा, मी आता राऊत साहेबांना सुद्धा फोन केलेला होता, मीटिंगमध्ये असेल, माझा फोन नाही उचलला, मला संध्याकाळी फोन करतील. मी उद्धव साहेबांच्या पण कानावर हा विषय टाकणार आहे आणि साहेब आम्हाला 100% साथ देतील, आम्हाला विश्वास आहे.
नक्की. आता शेवटचा प्रश्न मामा, लोकांना काय सांगाल, कारण नकली औषधांचा मुद्दा आता खूप मोठा आहे, याच्यामध्ये आता तुम्ही कारवाई केली म्हणून ते कळलेलं आहे, पण बरीच लोक आहेत ज्यांना माहीत पडत नाही, त्यांना काय सांगाल?
लोकांना माहीत असते, हिंमत करत नाही बोलायची. आज भाजपच्या विरोधात बहुजनचा एकही कार्यकर्ता बोलत नाही, फक्त बोलतो तो एक Janardan Patil. आमचे शिवसेनेचे सुद्धा नेते मंडळी घाबरून बसलेली आहे. मी खुल्लं सांगतो, कोणी बोलत नाही आणि बोलणार असेल त्याला सुद्धा दाबण्याचा प्रयत्न करतात, पण Janardan Patil दबणारा नाही.
आणि घाबरणारा नाही. ही अशी लढाई आम्ही लढू, मेला तरी चालेल पण ही लढाई लढणार आम्ही.
बहुजन भाजपला का घाबरत असेल, काय कारण?
त्यांच्या आत काय असतील काही गोष्टी त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, कधी ईडी मागे लागेल, मला काही फरक पडत नाही, मी रोड छाप आहे, माझ्याकडे काहीच नाही मिळत, मी लढू शकतो सगळ्यांबरोबर.
ईडीची भीती. धन्यवाद मामा. तर या संपूर्ण घटनेमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे आता एक स्थानिक पक्ष बहुजन विकास आघाडीचं नाव समोर आलेलं आहे. निवडणुका तोंडावर आहेत, निवडणुकांच्या तोंडावर आता इतके मोठ्या माहित्या समोर येत असताना आता लोकांनी ठरवलं पाहिजे की पुढे काय करायचं आहे काय नाही. कारण आता भाजप झालं, बहुजन विकास आघाडी झालं, यांची आमने सामने टक्कर विधानसभेत जशी झाली होती तशीच महानगरपालिकेत असणार आहे. त्यामुळे या संपूर्ण घटनेमध्ये जशा प्रकारे नाव समोर आलं तसंच आणखी एक मोठं नाव समोर आलं ते म्हणजे भक्ती चौधरी. भक्ती चौधरी गेल्या अनेक वर्षांपासून इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतायत की लोकांच्या जीवाशी खेळतायत. कदाचित कितीतरी न जाणता खून त्यांच्या हातून झालेत हे पण त्यांना माहीत नाहीये. त्यामुळे महानगरपालिकेवर असे भ्रष्ट अधिकारी जोपर्यंत आहेत तोपर्यंत खरंच वसई विरारचा सुधार होणार आहे का असा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. पाहण्यासारखं असेल संपूर्ण घटनेमध्ये पुढे काय होतं आणि अनिक शेखवरती कारवाई होते का?